भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी अचानक पैठण येथील जायकवाडी धरणाच्या सर्व संवेदनशील भागांची जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप स्वामी तसेच ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी पाहणी केली आहे. जायकवाडी नाथसागर धरण तुर्तास पर्यटकांसाठी पूर्णपणे बंद करून प्रकल्पाच्या सुरक्षेसाठी असलेल्या नियमांची कठोर अंमलबजावणी करावी, असे निर्देश त्यांनी जलसंपदा, महसूल आणि पोलीस प्रशासनाला दिले आहेत. प्रकल्पावर आज सेन्सर असलेले सायरन आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. जायकवाडी धरणाचे मुख्य सत्तावीस दरवाजे असलेल्या भागाची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आहे. यावेळी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी विद्युत निर्मिती केंद्र, धरणाची सांडव पातळी, पाणी पातळी मापक यंत्रणा, सुरक्षा भिंत आणि धरणाच्या पायथ्याशी असलेले दोनही प्रवेशद्वार यांची माहिती दिली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप स्वामी यांनी पोलीस प्रशासनाला देखील सूचना दिल्या आहेत. धरणाच्या सुरक्षेसंदर्भात हयगय करू नका, काही अडचणी असतील तर जिल्हा प्रशासनाकडे सादर करा, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी पाटबंधारे विभागाच्या दगडी धरण उपअभियंत्या एस एस निंबाळकर, महसूलच्या उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी अंभोरे, कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे आणि शाखा अभियंता विजय काकडे हे उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.